माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ घेतला गेला. माझं एवढंच म्हणणं होतं की ज्येष्ठांनी आता थोडासा वयाचा विचार करावा. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बारामतीमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधताना उपमुख्यमंत्री ajit pawar, राष्ट्रवादीचे नेते आणि खासदार शरद पवार यांच्यावरती रविवारी हल्लाबोल केला. कार्यकर्त्यांशी संवाद साधताना ajit pawar हे म्हणाले की यंदाच्या निवडणुकीमध्ये काही जण ही माझी शेवटची निवडणूक म्हणत तुम्हाला भावनिक साथ घालतील, पण त्यांना बोलू नका. योग्य उमेदवार निवडून द्या, किंबहुना माझाच विचारांचा उमेदवार निवडून द्या, असे मत मांडल्यानंतर अजित पवारांवरती विरोधकांकडून टीका करण्यात आली. अजित पवारांनी आपल्या ट्विटरवरती पोस्ट करत असं म्हटलंय की काल माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढला गेला. माझं पहिल्यापासून म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकत्र असल्यापासून एवढंच म्हणणं होतं, ज्येष्ठ नेत्यांनी आता शारीरिक दगदगीचा विचार करावा आणि प्रकृतीची काळजी घ्यावी. हे मत मी पूर्वीही मांडलेलं आहे. मात्र काही लोक स्वतःच्या राजकारणासाठी ज्येष्ठ नेत्यांचा वापर करू पाहतात, त्यांना या गोष्टी कळणार नाहीत. माझ्या त्यांच्याबद्दलच्या भावना मी वेळोवेळी मांडल्यात, पण काही लोकांना ध चा मा करायची सवय आहे, त्यामुळे अशाच नाटकेबाज लोकांना मी महत्त्व देत नाही. यंदाच्या निवडणुकीत काही जण माझी शेवटची निवडणूक म्हणत असे तुम्हाला भावनिक साथ घालतील, पण त्याला भुलू नका. माझ्याच विचारांचा खासदार बारामतीमध्ये निवडून द्या. बारामती मतदारसंघातून आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार कोणीही असू द्या, मीच उमेदवार आहे असे समजून त्याला निवडून द्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडून मी मतदारसंघासाठी भरीव निधी आणू शकेल. आजवर मी राज्य सरकारकडून कामे करून घेत होतो. केंद्रातून बारामतीसह मतदारसंघातील अन्य तालुक्यांसाठी मी निधी आणत विकास करणार आहे. आतापर्यंत किती आमदार खासदार येऊन गेले, आपल्याला आजूबाजूला देखील आमदार खासदार होऊन गेले, पण आपल्या अडचणीत आपल्याला कोण उपयोगाला पडतंय याचाही विचार आपण नक्की करावा.